शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळूमामा. आज आहे महुदा गावी. आज गुरुवार, महुदचा बाजार असतो. तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. बघा आपण महुद गावचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार चालू आहे. इकडे व्यवहार बघूया जरा. हे आजी आजोबा घेऊन आले तर शिळे आहे खाली. काय पाठ बोकाड काय जरा विचारूया त्यांना बी कसं कसं. आजी, काय सांगितलं शेळीचं? शेळीचं किती सांगितलं? किती सांगितलं शेळीच मामा?
शिडीचा.
हा, किती सांगितलं? पैसे किती सांगितलं?
14.
14. खाली काय आहे? पाठबोकड आहे वय.
त्याच्या सुद्धा म्हटल्यावर पळत नाही ती हो. ती गाबणी आहे, गाबणी ती.
बार बार नुसतं शिळी 14,000 आहे. सगळ्यांचं काय सांगितलं? ते दोन्हीच काय सांगितलं पट्टीचं?
सगळ्याचं 25.
हे काही खाली आहे पाठबोकड आहे काय?
पाठ बोकाड आहे.
पाठबोकड आहे खाली बघा. हे शिळे आहे. किती यात आहे मामा? यात किती आहे? हा, तिसरं याताची शिळे आहे बघा. 25,000 रुपये सांगते ती. पाठी बी मोठे आहे त्या. मग हे आजोबा आजी दोन्ही आले ते बघा शिळी घेऊन. बघा आता हे आपल्या आपल्याला ह्यात वयात असं होतंय का बघा. आपली आताची कुठं तर अजून वाकळत लेपटात कुठं गोळा करून बसले असतील. ही आताची पिढी बघा व जुनी पिढी कशी आहे बघा. आता हे जुनी पिढी बघा, ही सकाळ सकाळ आजी आंघोळी करून चहा पाणी करून बाजारला ते शिळी घेऊन आले ते. मामा, गाव कुठलं?
महिम.
महिबाच आहे वय. महिमची बाय बघा जोडी महिमनं आलेली बघा ही. म्हणजे बघा इथं कसं होतंय, महिबान आता सकाळ सकाळी महूच्या बाजारात आलेले. बघूया पुढे बी आपण महूचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार भरायला लागला आता. अजून काय सुरुवात झाली नाही. इकडे शिळ्या एक विचारा मामाला. मामा, काय सांगितलं शिळीचं? शिळीच किती सांगितलं? 10,000 रुपये. गाब आहे का? किती महिने गाब आहे? 2.5 महिने गाब आहे होय. 10,000 रुपये सांगते, 2.5 महिने गाब आहे. किती आहे यात? येताला किती आहे? तिसरी येताची शिळी आहे बघा. 10,000 रुपये सांगते. म्हणजे व्यवहार बसलं काय तर मागं मोहर करून देणार. हा, आणि आता नंबर आहे मोबाईल नंबर? नसेल मोबाईल नंबर. इकडे बारके आले बघा, खांडवा आहे बघा 4-5. बघू जरा किती म्हणते काय म्हणते. ए दादा, काय नाही का ह्याचं?
3.5.
एकाचं 3.5. काय नर्मादी? हा, माझ्या जाते का हे? एकाला 3,500. किती महिने भावा रे? महिन्यात किती आहे ते? हा, इकडे बोकडा आहे बघा. बोकडाचं मामा काय झालं बोकडाचं?
20,000.
20,000 रुपये सांगते बाबा मामा बोकडाचं. किती आहे वर्षाचं आहे हो?
वर्ष नाही अजून.
नाही का? हा, 9 महिन्याचा आहे बाबा हे. 20,000 रुपये सांगते ते बघा. किती आणले ते आज?
आहे ती इच्छा.
या बारक्यात किती सांगितलं?
बारक्या 5.5 सांगितले.
5,500 रुपये सांगताय व्हय. 20,000 रुपये सांगते. गाव कुठलं माऊली?
चिकमावल.
चिकमावच आहे होय.
हा, चिकमावल.
शेतकरी व्यापारी? व्यापारी दिसताय, व्यापारी दिसताय. हा, आता धरले म्हटलं म्हणजे व्यापारच आहे करताय तुम्ही.
20,000.
चालतंय आले बाबा. मागा मागा भाई मागा.
बरं आहे.
नामदेवा.
19.
एवढं द्यायचं.
19 नाही.
12.5.
नाही, तसं लागून नाही होणार.
चालू आहे व्यवहार त्यांचा.
12.5 द्या. 2.75ला.
21 नाही, 18.5 नाही.
13ला. 13ला.
नाही हो.
13.25ला. 13.5. गांड्याला द्यायचं का?
नाही नाही हो, गांड्याला येत ना. अहो, गाडीला बोकाड चापता तुम्ही.
मी गांड्याला दे अजून काय?
अहो, मला कुठे मागला असेल की नाही, 14ला एक. 18.5 द्या. काय तुम्हाला 19 बंद बघा, 18.5 द्या.
किती कडे काय आहे का नाही असं माल आहे खाली सोड.
चालू आहे व्यवहार यांचा. होय, मागते 14,000 रुपये मागले बोकाड तुम्ही.
द्या 14.
18.5 द्या, 18.5.
18,500 रुपये म्हणते ते. बघा, बाई मागून गेले 14,000 रुपयाला आणि 18,500 सांगले. बघू आपण पुढे बी महूचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार. इकडे बी एक शिळे आहे बघा, मस्त शिळे बी. किती सांगते मामा? काय झालं शेळीचं? किती सांगले शेळीचं? 13,000. का बाय का येताला किती वेळ हो? दुसरा आहे होय. 13,000 रुपये सांगते ते बघा. गाव कुठलं?
मोहद.
मौज ही महोद का ती चिकमहोद? चिकमहोदचा आहे होय. नाव काय? अहो नाव, तुमचं नाव विचारतो, माझं नाही नाव विचारलं, तुमचं नाव सांगा स्वतःच.
माझं नाव दिलीप कांबळे.
दिलीप कांबळे आहे होय. चिकमहोदचा आहे बघा. 13,000 रुपये सांगते. म्हणजे व्यवहार आला तर काय तर मागं मोर करून देणार. इकडे बी शिळी आहे बघा एक आता मस्त आहे. किती सांगते तर मामा जरा विचार. काय सांगा शिळीचं?
17,000, 17.
का बाय का किती वयात आहे?
तिसरं.
तिसरे आता म्हणजे पोटाला तिसरा आहे. किती महिने का बाय?
का बाय, 4.5 महिने.
4.5 महिने का बाय? किती झाले म्हटलं पैसे?
17,000, 17.
17,000 रुपये सांगते मला बघा. म्हणजे व्यवहाराला बसलं मागं मोर काय तर करून देणार.
मोर दे 14,000 पर्यंत.
14,000 पत्र देणार बाय. कारण गाव कुठलं मामा?
गाव आटपाडी.
आटपाडी आहे होय. नाव सांगा.
विलास संदीपान जाधव.
मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा की.
9421049549.
शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
इकडे बी दोन बोकडा आहे बघा. व्यवहार चालू आहे जरा.
अर्धा.
ए सोडा की.
पैसे दे म्हणून तुला.
करड हे कोण देत? लांबा उभार करड ती काय ते इरी गेलेली करड ते उडून उडून गार झालेली करड आहे.
लागले चापचा बाबू. हा.
हो, नमस्कार. नमस्कार म्हणला.
नमस्कार नमस्कार. किती सांगितलं हो? जोडीत किती सांगितलं?
जोडीचं 35,000 सांगाय.
35,000 रुपये. किती आहे? वर्षाच्या कमी आहे वर्षाची?
वर्षा पुढची आहे ती.
वर्षा दोन्ही बोकड जाते का?
हा वा.
35,000 रुपये सांगते. म्हणजे शेतकरी व्यापारी दिसताय मामा तुम्ही.
कोण?
तुम्ही व्यापारी आहे ना?
मी?
व्यापार करता हातात धरले म्हणजे व्यापारी आहे हो. नाव काय सांगा तुमचं?
बाळू रणदिवे.
कुठलं गाव?
सांगोला.
मोबाईल नंबर आहे का?
नाही की.
नाही का? बरं राहू द्या, मोबाईल नंबर नाही. हे साहेब व्यवहार चालू आहे यांचा चालू आहे. आपण मध्ये अडथळा नाही नको. माऊली मागितले नाही?
मागली 27ला मागली.
27ला मागितले बघा.
इकडे शिळे चांगल्या बघा शिळी. मावशी, काय सांगितलं शिळी हो?
13,000.
13,000 रुपये सांगते बघा शिळीचं. गाब आहे का? गाब नाही काय? सडे आहे होय. किती वय आहे? येताला किती आहे आता ये? तिसरे येत आहे होय. गाव कुठलं माऊली? मोहतच आहे होय. तिकडे शिळी आहे का मस्त हाती मापाची शिळी आहे. बघू जरा मामा किती म्हणतात काय जरा. कासाला बी चांगल्या आहे शिळी. विचारूया मामासने किती म्हणतात. मामा, काय झालं शिळीचं?
शेळीत 22,000 द्यायची.
22,000 रुपये. आता यायला झाले काय?
ये 2 दिवसात येईल.
2 दिवसात यायला झाले. किती येत आहे हो मामा ये?
इथे तिसरी यात आहे.
आता ही तिसरी आता 22,000 रुपये सांगते ते बघा हे. कुठलं गाव?
गाव कोर्टी.
कुर्टीच आहे होय. जरी व्यवहाराला काय तर मागं मोहर करून देणार?
करूया की.
हा, नंबर काय नसेल तुमच्यापाशी? नाव सांगा तुमचं.
माझं नाव शिवाजी.
पूर्ण नाव सांगा की.
शिवाजी दाजी वलेकर.
वलेकर. म्हणजे नाव, मोबाईल नंबर नसेल?
आहे की.
आहे का? सांगा.
9226546161.
इकडे दोन आहेत, जरा विचारा मामाला काय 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 कशी काय शिळी खराब दिसते जरा बघू. हे दादा, किती सांगितलं शिळीचं? शिळीत किती सांगितलं?
जोडी.
15,000. जोडीचं 15. काय खाली पडाय बोकड आहे? पाट आहे होय. जोडीचं 15,000 रुपये सांगते बघा. शिळी आहे जरा मापात, पाट आहे चांगली, शिळी खराब आहे. 15,000 रुपये सांगते. दादा, गाव कुठलं?
महिम.
महिमाच आहे होय. नाव काय?
सोमनाथ दादू साईवळे. सोमनाथ दादू साईवळे.
आयवळे. मोबाईल नंबर आहे का?
9890892911.
इकडे शिळे बघा मस्त आहे, कासा बिसरा चांगले आहे बघा. मस्त कास बिस केले चांगले आहे. बघू जरा किती म्हणते ते काय जरा विचारूया. येईल काय येलेलं जाईल. माऊली, काय झालं शिळीचं?
शेळीचं 20,000.
काय ते खाली काय ते?
बोकड आहे खाली.
बोकड आहे व्हय. 20,000 रुपये सांगते ते बघा शिळीचं. बघा शिळी बी चांगले आहे, पण मग दर व्यवस्थित लय सांगते, दर 20,000 रुपये म्हणते. गाव कुठलं माऊली?
सोनके.
सोनक्याच आहे वय. इकडे शिळे आहे. मामा, काय झालं शिळीचं? शिळीत किती सांगितलं?
15,000.
मध्ये बोला, मला खायचं मोठं बोल.
15,000.
15,000 रुपये सांगते शिळी. किती वेळ येताला?
तिसरं.
तिसऱ्या आता काय खाली? पाट आहे होय. 15,000 रुपये सांगते ते. गाव कुठलं मामा?
तांदळवाडी. तांदळवाडी.
तांदळवाडीचा आहे होय. मोबाईल नंबर आहे का?
आहे.
आहे का? सांगा.
9146442793.
असं आहे बघा यांचा 15,000 रुपये सांग. जरी व्यवहार आला काय तर मागं मोहर करून देणार. असा आहे बघा यांचा नंबर. तिसरी आता जरी कोणाला पाहिजे संपर्क करून घेऊ शकता. बघूया आपण. असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.